श्राद्धाची तारीख विसरले आहात का? तर या तीन दिवसांपैकी कधीही करू शकता. नमस्कार. पितरांची मृत्यूतिथी माहिती नाही तर या दिवशी केलेल्या श्राद्धानेही पितृशांती होते. तारीख बघून ठेवा. पूर्वजांनी आपल्यासाठी अपार कष्ट केले आहेत, त्यांची आठवण राहावी, पूर्वजांचे आशीर्वाद सदैव आपल्यासोबत राहावेत म्हणून आपल्याला त्यांची शांती करावी लागते. वर्षातून एक दिवस पितरांसाठी गोडधोडाचा नैवेद्य द्यावा लागतो. पितरांचा मृत्यू कधी झाला याची तारीख पूर्वी फोटोवर टाकली जायची. ते फोटो ग्रामीण भागात आजही भिंतीवर लावलेले असतात, पण आता फोटो कोणी जपून ठेवत नाही, त्यामुळे त्यावरील तारीखही लोकांच्या लक्षात नसते. वर्षातून काही दिवस असे असतात जेव्हा आपण तारीख माहिती नसलेल्या पूर्वजांच्या शांतीसाठी नैवेद्य ठेवू शकतो. पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पितृपक्षात श्राद्ध आणि तर्पण केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि त्यांच्या आत्म्यालाही शांती मिळते. यावर्षी पितृपक्ष अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान होणार आहे. हा एक पंधरवाडा आहे ज्यामध्ये लोक त्यांच्या पूर्वजांचे आशीर्वाद घेतात. पितृपक्ष सोळा दिवस चालतो. यामध्ये अशा अनेक तिथी आहेत ज्यावर श्राद्ध आणि तर्पण केल्याने पितर प्रसन्न होतात आणि ते प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद पौर्णिमेपासून सुरू होतो आणि सोळा दिवसांनंतर म्हणजेच आश्विन अमावस्येला संपतो. या सोळा दिवसांमध्ये अशा तीन तिथी आहेत ज्यावर श्राद्ध आणि तर्पण करून पितरांना शांत करता येते. पितृपक्षातील प्रत्येक तिथीचे स्वतःचे महत्त्व असले तरी या सोळा दिवसांमध्ये भरणी श्राद्ध, नवमी श्राद्ध आणि सर्वपितृ अमावस्या आहेत किंवा अमावस्या श्राद्धाच्या तारखा महत्त्वाच्या आहेत. त्यातील पहिलं महत्त्वाचं श्राद्ध आहे भरणी श्राद्ध. कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या मृत्यूनंतर एक वर्षानंतर भरणी श्राद्ध करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जे अविवाहित मरण पावतात त्यांचे भरणी श्राद्ध पंचमी तिथीला केले जाते. धार्मिक तीर्थक्षेत्रांना भेट न देता कोणाचा मृत्यू झाला असेल त्याच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी गया, पुष्कर आणि इतर ठिकाणी भरणी श्राद्ध करणे आवश्यक आहे. यावर्षी भरणी श्राद्ध करण्याची तारीख एकवीस सप्टेंबर आहे.
दुसरं श्राद्ध आहे नवमी श्राद्ध. पितृपक्षातील या श्राद्धाला मातृश्राद्ध असेही म्हणतात. या तिथीला मातेचा सन्मान करण्यासाठी श्राद्ध केले जाते. जसे आई, आजी, ही तारीख आईंसाठी आहे. जर तुम्ही या दिवशी तिच्यासाठी पिंडदान किंवा इतर गोष्टी केल्या नाहीत तर तिला राग येतो आणि तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागू शकतो. यावर्षी ही तिथी पंचवीस सप्टेंबरला आहे. तिसरं श्राद्ध आहे सर्वपित्री अमावस्या श्राद्ध. ज्या पितरांची मृत्युतिथी माहीत नाही, ज्यांच्यासाठी हे श्राद्ध केले जात आहे, जर तुम्हाला मृत्यूची तारीख आठवत नसेल किंवा तुम्हाला तुमच्या पूर्वजांची माहिती नसेल तर त्या दिवशी आश्विन अमावस्येला सर्व पितृ श्राद्ध करा किंवा तर्पण करू शकता. या दिवशी पिंडदान केल्याने सर्व पितरांचे सुख प्राप्त होते. यंदा हा दिवस दोन ऑक्टोबरला आहे. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. धन्यवाद. नमस्कार.